काळी भाजी, कोंबडी, बकरू ह्या खाण्याने जर नेहमी सातत्य असलं ना, तर एक विचाराला तमोगुणाची धार जादा चढते असं आहे नाही का. स्वभाव असा नेहमी चिडचिडा, रागीट आणि थोडा सात्विक आहाराची अगरबत्ती लावून केलेलं जेवण जास्त पाचक हो, माझं असं म्हणणं आहे.
कुठली अगरबत्ती?
सात्विक आहार.
त्यांची पोथी जी लावली ना आपण, पोथीमुळे त्यांना ते दडपण आलं. आता ही पोथी का उरकन.
नाही नाही, दडपणाचा काय विषय.
नाही नाही, कुठला अध्याय चालू आहे आता?
सहावा झाला माझा. सहावा. ते काली मातेचं आणि त्याचं द्वंद्व होतं ना, युद्ध दोघांचं.
हा, 805.
आता मच्छिंद्रनाथाला सांगून.
ते शेवट जे त्यांनी दिलं ना अध्यायाचा नाही का प्रत्यय,
हा, म्हणजे ते अध्याय वाचल्याच्या नंतर तुम्हाला काय प्राप्त होतं?
ते जे येतं ना ते धुंडी सूत लेखक, मग तिथं काय होतं, तिथं जरा अंधश्रद्धेला हे दिल्यावानी होतं, जागा झाली आणि होतं.
हा.
म्हणजे काय दोंडी सूत्र आहे
नाही नाही, अंधश्रद्धेला पण अंधश्रद्धेचं नाही म्हणता येणार बरं का, पण ते दरवेळेला ते जे म्हणलंय ना की हे तुम्ही अध्ययन करा किंवा हे तुमच्याकडे जपून ठेवा, हे पोथी तुमच्याकडे पाहिजेलच. मग ते असं कधी कधी वाटतं की ते आपल्याला असं हे करतोय नाही का, प्रेशराईज करतोय की.
नाही नाही, ते आहे मनाची भीती भीती जाते, ते ते सगळं आहे.
हा.
पण प्रत्येक अध्यायाचं जे फलित दाखवलं ना त्यांनी, मग ते नाही का घेऊन देऊन व्यवहार झाले आणि काहीतरी असं स्वार्थापोटी वाचन काही, मग वेगळे अंकुश तयार मनात आणखी असंख्य प्रश्न उठते मग.
हम्म. हा, अध्याय समाप्त झाल्याच्या नंतर तुम्हाला काही लय लय
बाकी त्यांचा मग योग पाहण्याजोगता आहे त्यांचे तपश्चर्या काय.
साठी माहिती आहे का? पहिले जे वाचणारे आहेत ते ते फलश्रुती म्हणूनच लिहिलेलं आहे तिथं.
नाही ना, पण ते फलश्रुती म्हणून जे लिहिलंय ना, ते फलश्रुती नकोय आपल्याला, फलश्रुती लिहिलेलं.
तसं नाही हो, तुम्ही आता आपण तुम्हाला वाचनाला मी तुम्हाला काय म्हणलं, पहिला ग्रंथ तुम्ही म्हणे कोणचा वाचू शेठ, मग मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही नवनाथ वाचा.
हा. नवनाथ.
नवनाथ का वाचा? कारण ते सुरुवातीला जरा सगळ्यांच्या घरी पोथी चलती बुवा, वाचतेत बुवा, आणि त्याच्यात शब्दप्रयोग असा आहे की त्या शब्दप्रयोगानुसार आपला विषय झाला तसा की मेंदूतील काही ठिकाणी जे झोपलेले तुमचे सेल आहेत ना, ते जागृत होते.
बरोबर, हा. ढोबळ मनाने जागृत होते. बरोबर आहे.
म्हणजे ज्यांना कधी चालना भेटली नाही अशा ठिकाणी ते उच्चार करताना आकार मकार उकार ते हा वाणी शुद्ध होती, तिथपर्यंत ताण पडतो मेंदूच्या त्या सेलपर्यंत.
वाणी शुद्ध होते हो थोडक्यात. बरोबर.
म्हणून ते वाचा आणि तो प्रथम ग्रंथ म्हणून जरी आपण म्हणला तर जसं शाळेत जाताना पोराला आपण चॉकलेट देतोय बुवा, तसं ते वाचकांना ती चॉकलेट दिलेली आहे ती की ह्या अध्यायाच्या पठणाने काय काय हे होईल ते होईल, असं ते एक एक चॉकलेट आहे तुम्हाला की त्यांनी तुम्हाला शाळेची आवड व्हावा.
तरी वावड आहे. इथून सुरुवात करा बरोबर.
जसे शाळेत आता खिचडी भात आहे, कुठं चिक्की होती मधी, आता काय आहे, तशी तुम्ही शाळेत तुम्हाला घातल्यावर काहीतरी चॉकलेट पाहिजे ना, जेणेकरून तुम्हाला त्याची आवड लागावी आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसरा ग्रंथ हातात घ्यावा असं.
ते बी आहे ते ग्रंथाची वस्तुस्थिती ती बरं का, ग्रंथ जुना आहे आणि एक 40 वर्षाच्या मागं गेला ना तर जे एकदम नाही का अशिक्षित समाज एक ग्रामीण भागातले एका चमत्काराचा काही विषय असला तरच ती टिकवून वाचू शकत होती.
चमत्काराला नमस्कार हो थोडक्यात.
हां, त्याच्यात काही असं फलश्रुती दाखवलं ना तरच ते सगळं ते न पारायण करणे हे करणे नाही वर बी ते.
असं
आणि ते घे. आणि जास्त तुम्ही कीर्तन प्रवचन पोथी याला बघा स्त्री असतात
हा.
आणि कीर्तनाला जा तुम्ही स्त्रियांचं प्रमाण जास्त असतं. पोथीला बघा 4 स्त्रिया असल्यात एक माणूस असतो. म्हणजे कामाच्या हिशोबाने म्हणा किंवा शहाण्याच्या हिशोबाने म्हणा किंवा श्रद्धेच्या हिशोबाने म्हणा, तर ते स्त्रियांसाठी थोडं एक फलश्रुती लावली बा कुठंतरी एक लावल्यावर आणि
स्त्रियांना म्हणजे वेळ भेटत नाही तर इथं तुम्ही थोडंसं त्यांचं हे करू शकता हो.
आवड असते त्याची एक थोडीशी. हां
लक्ष देऊन त्यांना फलश्रुती होऊ शकते इकडं अशा अशा पद्धतीने. नाही तर कामात साधारण आता कामातच असतात त्या.
हां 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 हां.
पहिल्यांदा बरोबर.
हम्म. नाही, श्री म्हणजे जास्त भावनिक आणि म्हणजे का विश्वास बसवतो तेच आहे श्रीचा जास्त लोक, त्याच्यामुळं तर लिहिलंय त्यांनी. सारवळे पारायणाला बी सप्त्याला बी.
तुमचा सप्ताह कसं काय झाला? तुम्ही काही सांगितले नाही सप्त्यावर.
हां, सप्त्याला गेलतो ना मी, इथून गेलो त्या दिवशीच गेलो होतो, वेटिंगवरच होते थांबेल माझ्यासाठी ते पोरं.
तुम्ही आमच्या टँकरन बिंकरन दाखवले आम्हाला.
हा, टाकला होता ना व्हिडिओ. 10 लाख पब्लिक होती दुसऱ्या दिवशी.
किती लोक असतील बरं?
हां, 10 लाख झाली ती सप्त्याच्या दुसऱ्या दिवशी.
किती
40 क्विंटल का किती म्हणलो होतो मी?
खिचडी?
हां,
400 किलोची खिचडी का?
नाही
क्विंटल म्हणजे किलो झालं ना, म्हणजे 400 पोत्याची का कसं?
हा,
नाही, 40 टन,
40 पोते, 40 पोते झाले.
40 टन.
40 टन म्हणल्यावर लय झाले हो.
40 क्विंटल म्हणजे 10 क्विंटलचा 1 टन ना.
हा
हां, 40 टनाची.
हा, मग झाले 400, 400 पोते झाले.
2 0. 200-300 बाया दिवसभर बटाटे कापीत. शेंगदाणे.
बरीच खिचडी वाजवली लोकांनी काय.
लय पब्लिक आहे राम सर, 10 लाख पब्लिक जमा झाली म्हणजे काय विचार करा तुम्ही.
आणि आम्हाला यायचं होतं पण तुम्ही असं याच्याचं हे सांगितलं
नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जायचं, ते शेवटच्या दिवशी लय गर्दीत काही पाहायला भेटत नाही, हाल होती.
टायमिंग. हा ना. आणि माझ्या ध्यानातूनच गेलं 7 दिवसाचा सप्ताह असतो म्हणून. मी तुम्हाला म्हणलं शनिवारी येतो.
ते तिन्हीच्या बाउंड्रीला होता, नगर, औरंगाबाद, लातूर.
लोकांना ते आकर्षण आहे, मुख्यमंत्र्याचं आकर्षण नाही. लक्षात
ती तिथं गेला ना त्या लोकांच्या एक मनात वेगळीच म्हणजे नाही का ती कुतूहल हवा, ते फार ते ते फॅन आहे ते असं. आमचे तेवढे दोन चार तालुके म्हणजे ते बेटाचे जबरदस्त फॅन.
कोणाचे नेत्या लोकांचे.
नाही नाही, सराला बेटचे.
हा, असं म्हणा.
नेत्याला काय नाही, नेत्याला आडून.
नाही नाही, प्रसिद्धीसाठी आलेले नेते होते ते, काही थोडीच तुमचे ते सप्त्यासाठी आले होते. चला बाबा, आता ते एवढा मोठा जनसमुदाय तिथं अवतरलेला आहे किंवा उतरलेला आहे आणि ते जे बाबा आहेत तुमचे, त्या बाबांच्या याच्यामुळे ते सगळं घडून आलेलं आहे.
हा मग.
ते ते काय असं नाही की बाबा ते चला ना आता इथं सप्ताह आहे ना आपण जाऊ, असं थोडीच आहे. तेवढा जनसमुदाय 10 लाख संख्या म्हणजे थोडी झाली का राव.
नाही, ते दरवर्षीच येते. मोदी आलते ना, नरेंद्र मोदी शिर्डीला सप्ताह झालता मला वाटतं दोन तीन नगरलाच होतं काय नाही त्या कोरोनाच्या अगोदर.
हा हा.
तर तेव्हा आलते ना तिथं.
आणि येऊ द्या नरेंद्र मोदी, ते विषय नाही आहे, पण ते राजकीय याच्यातूनच आले ना, लालसेपोटी. आता काय नरेंद्र मोदी लय मोठा भक्त आहे गंगागिरी महाराजांचा, आणि चला आता मी चाललोय सप्त्याला, गंगागिरी महाराजांचा सप्ताह बसलाय, अशातला भाग नाही ना.
विषय तो नाही, त्यांचं त्यांचं भांडवलच आहे ते. आता जिथं पब्लिक आहे तिथं जा ना मग.
हा, भांडवल.
आता ते इलेक्शन करायचं आणि ते इकडं कुठं जाते ना.
बरोबर. नाही, आपल्या छोट्या छोट्या गावातल्या सप्त्यात यायला पाहिजे ना राव त्यांनी, असं काय करता तुम्ही?
अहो, तुम्ही त्यांना पत्र जर दिलं ना तर त्यांचं नाही, त्यांना शक्य झालं त्यांचा माणूस येईन.
नाही नाही, इथं कसं काय, इथं बरे स्वतः येते, आमच्या गावच्या सप्त्याला एकटं म्हणजे ती येणार, याला कोणी सांगितलं असं?
इथं सगळं तुम्हाला सांगतो, जुन्या काळापासून एकालाच महत्व येईल, मेजॉरिटी.
अहो, चुकीचं वळण झालं ना सर, असं काय करता तुम्ही?
तुमचे 50 लोकांचे सप्त्याला या म्हणते आणि तिकडे ते देश चालावं का तुमच्या सप्ते तिकडे बसा.
हा, ते चालू हो का म्हणजे? अहो, आम्ही म्हणजे जनता आहे, आम पब्लिक आहे, यावंच लागणार तुम्हाला.
नाही झालं ते झालं, पण ते मेजॉरिटीला महत्व आहे असं आहे 0 7 6.
हा, मग असं म्हणा ना, मेजॉरिटीला महत्व आहे ते. आमचं म्हणणं काय आहे बाबा, की खरंच तुम्हाला म्हणजे हे आहे ना, तर तुम्ही कुठेही जा ना, छोटा सप्ताह असू द्या, मोठा सप्ताह असू द्या, तुम्ही हजर राहा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हां.
आम्ही काय आमच्या घरी तुम्हाला चहा पाण्याला थोडं घेऊन जाणार आहे, चला बा चहा पाणी आलात तुम्ही,
नाही, असे महाराष्ट्रात किती सप्ते हो. त्यांना ते पद सोडून आणि सप्त्यालाच भेटी देत बसावं लागेल.
असं नाही हो.
बोलावल्याच्या नंतर आलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही काय म्हणले, बोलावल्याच्या नंतर त्यांना नाही जमलं तर त्यांचा माणूस येईल तुमच्या सप्त्याला.
हां.
अहो, माणूस नाही, तुम्ही स्वतः यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नाही, मग येईन ना, येईन ना. बोला.
आमच्या भावनांना काही.